श्री स्वामी समर्थ. आज 31 मार्च, स्वामींचा प्रकट दिन. आजच्याच दिवशी स्वामींनी जगाच्या कल्याणासाठी आणि उद्धारासाठी हा जन्म घेतला. स्वामी कसे आले, त्यांचा जन्म कसा झाला याबाबत अजून अशी काही ठोस पुराव्यासह माहिती नाही आहे आपल्याकडे. पण आजच्या दिवशी स्वामी कर्दळी वनातून प्रकटले ही माहिती सगळ्यांपर्यंत माहीत आहे. म्हणून खूप मोठ्या थाटामाटाने, अतिशय आनंदाने, उत्साहाने आपण ही आपल्या स्वामींची जयंती साजरी करत असतो. आजचा दिवस आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी खूप आनंदाचा आणि महत्त्वाचा देखील आहे. मग आजच्या या दिवशी आपण कोणत्या सेवा केल्या पाहिजे किंवा अशा कोणत्या छोट्या छोट्या गोष्टी आहे की ज्या केल्यामुळे स्वामींचा पूर्ण आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे, त्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. तत्पूर्वी जर व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर स्वामींची भक्ती, स्वामींची सेवा, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, त्याचप्रमाणे वास्तू याबद्दलसुद्धा व्हिडिओ येत असतात, मोटिवेशनल व्हिडिओ देखील असतात. त्यामुळे हा आजचा शुभमुहूर्त आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा. खूप छान छान आपण माहित्या पुढे सुद्धा येणाऱ्या काळात घेऊन येणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्या अंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे हळद. हळद आपल्याला पाण्यात टाकून अंघोळ करायची आहे. आता हळद का टाकायची, त्याचं कारण काय आहे? तर हळद म्हणजे पिवळी असते. हळद हे गुरुचं प्रतिनिधित्व करणारं आहे, त्यामुळे आपला गुरुग्रह बलवान होत असतो. बघा, आपण कोणत्याही शुभ दिवशी किंवा सणवार काही आपलं व्रतवैकल्य असेल तर आपण उंबऱ्याला लेपनसुद्धा हळदीचं करत असतो. त्यामुळे काय होतं की आपला गुरुग्रह बलवान होतो आणि गुरुचं बळ भेटायला लागतं. त्यामुळे अडकलेली कामं आपली मार्गी लागत असतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळत असतं. म्हणून हळदीचं खूप असं मोठं महत्त्व आहे. या दिवशी पुरुषांनी आणि महिलांनी देखील आपल्या कपाळाला हळदी लावायची आहे, जेणेकरून येणाऱ्या पूर्ण काळामध्ये आपले गुरु, आपले स्वामी आपल्या पाठीशी नक्की राहील आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद सदैव भेटत राहणार आहे. म्हणून सगळ्यांनी अंघोळीच्या पाण्यात त्याचप्रमाणे उमरा लेपन आणि आपल्या कपाळी देखील या हळदीचा उपयोग करावयाचा आहे. त्याचप्रमाणे आपण जो स्वामींची पूजा करताना दिवा लावतो किंवा आपण घरामध्ये देवपूजेच्या वेळेस दिवा लावत असतो, या दिव्याच्या तेलात देखील आपल्याला एक चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यामुळे देखील आपला गुरुग्रह बलवान होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण या दिवशी खूप काही काही सेवा करत असतो. तशा सांगण्यासारख्या भरपूर सेवा आहेत, पण भरपूर लोक कामानिमित्त बाहेर पडत असतात. ऑफिसमध्ये, नोकरीसाठी, व्यवसायासाठी आपल्याला बाहेर पडावं लागतं. त्यामुळे काहींच्या सेवा होतात, काहींना बिलकुलही वेळ नसतो. अशा वेळेस नाराज व्हायचं नाही की आपल्याला स्वामींची सेवा करता आली नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, जरी वेळ नसला तरी पूर्ण दिवसभर आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरणासारखी शक्ती आपल्याला कुठेच मिळणार नाही. कलियुगामध्ये नामस्मरणासारखं भक्तीचं प्रभावी साधन कुठलंच नाही. अगदी भागवतात देखील नामस्मरणाचा उल्लेख केला आहे. जो व्यक्ती नामस्मरण करतो तो सगळ्या भवबंधनातून मुक्त होत असतो. आणि जर आपण या दिवशी स्वामींचं नामस्मरण केलं तर स्वामींना नक्कीच ते आवडणार आहे. इतर गोष्टी जरी आपल्याला करायला वेळ भेटला नाही तरी आपण नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही. तुम्ही कोणत्याही काळ, वेळ, ठिकाण कसलंच बंधन नाही. त्यामुळे आपला अंतरात्मा जागृत होण्यासाठी, परमेश्वराशी आपलं नातं जोडण्यासाठी नामस्मरणासारखं प्रभावी साधन कोणतंच नाही. म्हणून आजच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण एक संकल्प करणार आहोत, तो म्हणजे नामस्मरणाचा. बघा, आयुष्यामध्ये खूप अडचणी आहे, खूप आपल्याला त्रास आहे, कारण कलयुग आहे. माहीत नाही आपण मागचं आपलं प्रारब्ध काय आहे. त्यामुळे नामस्मरणाची जोड जर आपल्या या प्रपंचाला असली तर आपला प्रपंच तरून निघू शकतो. अगदी तुकाराम महाराजांच्या सारख्या ज्या संतांनीसुद्धा नामस्मरणाची कास धरली आणि आयुष्याचं सोनं केलं. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशीपासून संकल्प करायचा आहे की जेव्हा जेव्हा आपलं मन अशांत होईल, जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटेल की आता पूर्ण हरलो आहे, त्यावेळेस आपल्याला 100% नामस्मरण सुरू करायचं आहे. नामस्मरणामुळे काय होतं माहीत आहे का? नामस्मरणामुळे आपण वर्तमान काळात जगत असतो, म्हणजे आपण वर्तमान काळातच राहतो, ना भूतकाळाचा विचार करतो ना भविष्यकाळाचा. नामस्मरण केल्यामुळे आपण आजचा जो क्षण आहे तो उपभोगत असतो. त्यामुळे नामस्मरणाची खूप मोठी अशी शक्ती आहे. सगळ्यांनी याचा वापर करून आपल्या जीवनाचं सोनं करण्यासाठी काहीच हरकत नाही.
आता बघा, ह्या झाल्या आजच्या दिवशीच्या तुम्ही या गोष्टी 100% करायच्या आहे. एकही गोष्ट अशी नाही की तिला खूप वेळ लागेल, पण ज्यांना वेळ आहे तर त्यांनी काय करायचं, ज्यांना वेळ आहे त्यांनी स्वामींची पंचोपचार पूजा करायची आहे. वेगवेगळ्या गोष्टींनी म्हणजे पंचामृत, दूध, दही, साखर, तूप अशा गोष्टींनी आपल्याला स्वामींवर अभिषेक करावयाचा आहे. त्याचप्रमाणे स्वामींना आवडणारे पदार्थ आपल्याला या दिवशी प्रसाद म्हणून आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामध्ये बेसनाचे लाडू, खीर, पुरणपोळी, कांद्याची भजी हे पदार्थ स्वामींना आवडतात, म्हणून आवर्जून आपण या दिवशी स्वामींना यातील एखादा तरी पदार्थ आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. अशा प्रकारे स्वामींची सेवा करून आपल्याला हा प्रकट दिन सगळ्यांना साजरा करायचा आहे. आणि पुढच्या प्रकट दिनापर्यंत आपण एक संकल्प करूया की जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ भेटेल, जेव्हा जेव्हा स्वामींचं नाव मनात येईल तेव्हा तेव्हा आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. कारण नामस्मरणामध्ये खूप शक्ती आहे. तुम्ही एक वर्षभर ही गोष्ट करून बघा आणि नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीचा चांगला अनुभव येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.